श्री मुक्ताबाई देवीची यात्रा श्रावणी पहिला मंगळवार, मुक्काम पोस्ट बेल्हे पेटाळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मंगळवार दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्यानिमित्त सकाळी सात वाजता देवीचा अभिषेक, सकाळी आठ ते दहा मांडव डहाळे, सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत कलगीतुऱ्यांचा जंगी सामना. कलगीवाले शाहीर श्रीराम घुले, निमदरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. तुरेवाले शाहीर शिवाजी कवडे, पाबळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. सायंकाळी तीन ते चार वाजता शेरणी वाटप, सायंकाळी चार ते सहा हरिभक्त परायण कबीर महाराज आत्तार सातारा यांचे हरिकीर्तन. कीर्तन सात इटकाई देवी वारकरी शिक्षण संस्था हरिभक्त परायण लहू महाराज शिंदे. त्यानंतर महाप्रसाद अन्नदान. रात्री आठ ते दहा श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावं ही नम्र विनंती. आपले नम्र पहिला श्रावणी मंगळवार समस्त ग्रामस्थ पेटाळी बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण Ganraj audio and advertisers, Chandni Chowk, Belhe.
शतकात माऊली ज्ञानोबाराय मराठी भाषेचा गौरव करत होते. माझा मराठाची बोल कौतुके, पै अमृता ते ही पैंजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविना, या मराठाची नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. आळंदीत माऊली ज्ञानोबाराय मराठी भाषेचा गौरव करत होते. पंढरपुरात वारकरी धारकरी नाचत होते. पकवाजांचा आवाज होता, मृदंगाचा पकवाजाचा आवाज होता, टाळांचा आवाज होता, भजनानंद होता, नामस्मरण होतं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र वैभवशाली दिसत होता. घरासमोर तुळशी वृंदावन दिसत होता, भगव्याचा रंग गडद झाला होता. अरे अरे दिल्लीच्या तख्ताकडे सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे ताट मानेनं पाहत होता. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं वैभव फार सुंदर दिसत होतं. घरासमोर हे तुळशी वृंदावन होतं, मंदिरातले देव आणि मंदिर खऱ्या अर्थानं फार सुंदर दिसत होती. पण कुणाची तरी नजर महाराष्ट्राला लागली. अरे दिवसा ढवळ्या तुळशी वृंदावन नष्ट झालं, मंदिर उद्ध्वस्त झाली, मंदिरातले देव उद्ध्वस्त झाले. अरे कोण रोकल हे वादळ? हे अल्लाउद्दीन खिलजीचं वादळ कोण रोकल? हे वादळ रोकायला आता एका वादळाची गरज होती. दादा, हे वादळ रोकायला आता एका वादळाची गरज होती. महाराष्ट्र चिराडला गेला, महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला. आया बहिणींचा किंचाळण्याचा आवाज चहूबाजून येऊ लागला. रयत शांत झाली, शेतकरी शहवाल दिल झाले, तुळशी वृंदावन उद्ध्वस्त झालं. आणि मग आणि मग आणि मग कोण रोकल? दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष दादा, दोनशे अठ्ठ्याऐंशी वर्ष महाराष्ट्र उद्ध्वस्त केला.
अरे तुडवला गेला महाराष्ट्र, संपला महाराष्ट्र. आणि मग आता कुणाची तरी गरज होती महाराष्ट्राला. अरे कुणाची तरी कोण्या भगव्या धारकाची गरज होती, तो महाराष्ट्र उभा करणार होता. आणि मग आणि मग आणि मग फार प्रतीक्षा करावी लागली. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी पैठणमध्ये आवाज दिला, ए बाई अरे काय चाललंय? आई तुळजा भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, काय चाललंय महाराष्ट्रात? दिवसा ढवळ्या आया बहिणींची इज्जत लुटत चालली. अरे कोण रोखणार हे वादळ? कोण रोखणार बये वादळ? हे वादळ रोखायला आता एका वादळाची गरज हवी आहे बये. बये एक कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची आई तुळजा भवानी, वणीची सप्तशृंगी आणि माहूरची रेणुका माता, तुला दार उघडावं लागल. आज जर दार नाही उघडलं, आळंदी निवासिनी तुला दार उघडावं लागल. ए नेवासा निवासिनी तुला दार उघडावं लागल. पंढरपूर निवासिनी तुला दार उघडावं लागल. ए बये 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 बये, अरे बये तुला दार उघडावं लागल. बये दार उघड बाई, आता दार उघड बाई.